नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली तीनशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे अकरा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तीनशे ब्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार एकशे ब्या पंच्याण्णव रुपये क्विंटल.